राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. बातमी आहे पी एम किसानचा दुहेरी लाभ रोखण्याच्या हालचाली. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुहेरी लाभ घेणाऱ्या कुटुंबांची मदत रोखण्यासाठी कडक उपाय लागू. अल्प व अतिअल्प भूधारक शेतकरी म्हणजे दोन हेक्टरपर्यंत शेतजमीन असलेल्या कुटुंबातील कोणताही एक सदस्य या योजनेसाठी पात्र आहे. त्यामुळे पती व पत्नी यांचे दोन ठिकाणी स्वतंत्र जमीन असल्यास दोघांनाही योजनेचा लाभ देता येणार नाही. कारण जमीन दोन ठिकाणी असली तर. मात्र देशभर अनेक राज्यांमध्ये एकाच कुटुंबातील दोघांनी योजनेचे अर्ज भरले आहेत. त्यामुळे चुकीने का होईना पण पती व पत्नी देखील या योजनेचे लाभ घेत आहेत. सूत्रांच्या म्हणण्यानुसार हा गोंधळ केंद्र शासनाच्या निदर्शनास आला आहे. मात्र दुहेरी नावे शोधण्यासाठी काही उपाय नव्हता. शेवटी केंद्राने युती केली व अन्न नागरी पुरवठा विभागाच्या शिधापत्रिकांमध्ये नोंदी तपासण्याचे आदेश केंद्राला दिले. अवकाळी पावसामुळे सिंधुदुर्गातील शेतीचे मोठे नुकसान, पंचनाम्याला सुरुवात, सतरा हजार शेतकरी बाधित. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्रीमती भाग्यश्री नाईकनवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार एकतीस ऑक्टोबर या नुकसानीचा फटका जिल्ह्यातील पाचशे पंचवीस गावातील सतरा हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांना बसला आहे. भात, नाचणी तसेच अनेक शेतीपिकांचे अवकाळीमुळे मोठे नुकसान झाले आहे. नुकसानीचे नेमके स्वरूप आणि आकडेवारी निश्चित करण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर पंचनामे काम वेगाने सुरू आहे. हे संयुक्त पंचनामे सहाय्यक कृषी अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्यामार्फत. कर्नाटकमध्ये ऊस दरासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन, महाराष्ट्रातील ऊसतोड मजुरांचे हाल. कर्नाटकमध्ये शेतकऱ्यांनी ऊस दरासाठी आंदोलन सुरू केले आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रातून त्या ठिकाणी गेलेल्या ऊसतोड मजुरांवर झाला असून दहा ऑक्टोबरपासून जवळपास दोन लाख मजूर ऊसतोडी सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. हाताला काम नसल्याने हे मजूर सांभाळणे मुकादमांना अडचणीचे ठरत आहे. यावर तातडीने तोडगा काढावा अशी मागणी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ऊसतोड मजूर मुकादम संघटनेतर्फे करण्यात आली आहे. येत्या सात तारखेपर्यंत यावर मार्ग न निघाल्यास व ऊस तोडणी सुरू न झाल्यास ऊसतोड मजूर संपावर जातील असा इशारा देखील संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. कर्नाटकातील शेतकरी ठिकठिकाणी मजुरांची अडवणूक करत असून काही ठिकाणी ऊस घेऊन जाणारे छोटे ट्रॅक्टर जाळण्याचा देखील प्रकार घडला आहे. या सर्व परिस्थितीवर प्रशासनाने उपाययोजना करावी, अन्यथा मजूर देखील संपावर जाणार असल्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.